आजचे चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न पोलीस भरती, MPSC सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावरती प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे प्रश्न घेत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला, वेळ न घालवता आजचा पहिला प्रश्न पाहूया. शाळांसाठी football for school F4S कार्यक्रम कोणी सुरू केला? तर त्याचं उत्तर आहे धर्मेंद्र प्रधान यांनी. प्रश्न 2, ऑपरेशन मेड मॅक्स कोणी सुरू केले आहे? तर त्याचं उत्तर आहे नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो यांनी. प्रश्न 3, भारतीय नौदलातील पहिली महिला लढाऊ वैमानिक कोण बनली आहे? तर त्याचं उत्तर आहे आस्था पुनिया आहे. प्रश्न 4 पाहूया. अफगाणिस्तानातील तालिबान सरकारला मान्यता देणारा पहिला देश कोण बनला आहे? तर त्याचं उत्तर आहे रूस. प्रश्न 5, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कोणत्या देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान ऑर्डर ऑफ the Republic प्रदान करण्यात आला आहे? तर त्याचं उत्तर आहे त्रिनिदाद व टोबॅगो. प्रश्न 6, इंग्लंडमध्ये कसोटी सामन्यात सर्वाधिक वैयक्तिक धावा करून कोणत्या भारतीय फलंदाजाने विक्रम केला? तर त्याचं उत्तर आहे शुभमन गिल यांनी. प्रश्न 7 पाहूया. नुकताच F1 ऑस्ट्रियाई ग्रँड प्रिक्स 2025 कोणी जिंकली? तर त्याचं उत्तर आहे लँडो नॉरिस. प्रश्न 8, भारतातील पहिला जागतिक स्तरावर मान्यताप्राप्त घोड्यांचा आजारमुक्त डबा कुठे स्थापन करण्यात आला आहे? तर त्याचं उत्तर आहे उत्तर प्रदेश राज्यामध्ये. प्रश्न 9, सेलने त्यांचे पहिले परराष्ट्र कार्यालय कुठे उघडले? तर त्याचं उत्तर आहे दुबई येथे. प्रश्न 10, झाग्रेब 2025 ग्रँड बुद्धिबळ दौऱ्यात रॅपिड इव्हेंटचा किताब कोणी जिंकला आहे? तर त्याचं उत्तर आहे डी गुकेश यांनी. प्रश्न 11, ब्युनस आयर्स शहराची की हा सन्मान कोणाला देण्यात आला? तर त्याचं उत्तर आहे नरेंद्र मोदी यांना. प्रश्न 12, मायक्रोसॉफ्टने कोणत्या देशात आपले कामकाज अधिकृतपणे बंद केले आहे? तर त्याचं उत्तर आहे पाकिस्तान देशात. प्रश्न 13, 19 वर्षाखालील पुरुषांच्या युवा एकदिवसीय सामन्यांमध्ये सर्वात जलद शतकाचा विक्रम कोणी केला? तर त्याचं उत्तर आहे वैभव सूर्यवंशी यांनी. प्रश्न 14, 17वी ब्रिक्स शिखर परिषद 2025 कुठे आयोजित केली जात आहे? तर त्याचं उत्तर आहे रिओ डी जेनेरिओ इथे. प्रश्न 15, NC classic 2025चा किताब कोणी जिंकला आहे? तर त्याचं उत्तर आहे नीरज चोपडा यांनी. प्रश्न 16, सेबीच्या कार्यकारी संचालकपदी कोणाची नियुक्ती झाली? तर त्याचं उत्तर आहे सुनील कदम यांची. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, त्यामुळे नोट डाऊन करून घ्या. प्रश्न 17, राष्ट्रकुल युवा शांतता राजदूत म्हणून कोणाची निवड झाली? तर त्याचं उत्तर आहे सुकन्या सोनोवाल. प्रश्न 18, सिंथेटिक ह्युमन जिनोम प्रकल्प कुठे सुरू करण्यात आला? तर त्याचं उत्तर आहे युनायटेड किंगडम येथे. असेच रोजचे चालू घडामोडी अतिशय कमी वेळेमध्ये पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.